शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता लवकरच रब्बी हंगामाला सुरुवात होणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या प्रमुख पिकामध्ये हरभरा हे पीक आपल्याला पाहायला मिळते. व विदर्भ झालं, मराठवाडा झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं ना, या भागामध्ये बरेचसे शेतकरी हरभऱ्याची लागवड मोठ्या प्रमाणात तिकडे करत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामध्ये बरेचसे समस्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पण जर आपण चांगल्या पद्धतीचा जर व्हेरायटीची निवड केली ना, तर आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं होऊ शकते. आपण व्यवस्थापन जर करतो, ज्यामध्ये खत व्यवस्थापन झालं किंवा फवारणीचं व्यवस्थापन झालं किंवा इतरत्र कोणतं व्यवस्थापन असो, पण त्या व्यवस्थापनाच्या आपल्याला जे काही रिझल्ट आहे किंवा व्यवस्थापन जे काही आपण करतो ना, त्याचा फायदा आपल्याला तेव्हाच होतो जेव्हा आपली व्हेरायटी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं ते पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरभरा पिकाच्या टॉप पाच ते सहा व्हेरायटी सांगतो शेतकरी मित्रांनो, जे आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या एरियामध्ये प्रचलित आहे आणि ज्यांपासून शेतकऱ्यांनी चांगलं चांगलं उत्पादन हे घेतलेलं आहे. दहा बारा पंधरा क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी ज्या व्हेरायटीपासून उत्पादन घेतलेलं आहे ना, अशा व्हेरायटीबद्दल मी तुम्हाला इकडे सांगतोय. आणि या ज्या व्हेरायटी मी तुम्हाला सांगणार आहे ना, या शेतकऱ्यांच्या अनुभवातल्या व्हेरायटी आहे आणि मी काही चार पाच वर्ष जे फील्डवर घालवलेलं आहेत ना, त्याच्या एक अनालिसिस करून मी तुम्हाला या व्हेरायटी इकडे सांगतोय. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप चांगला हा व्हिडिओ होणार आहे आणि या व्हिडिओपासून तुम्हाला येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये खूप जास्त मदत सुद्धा झालेली पाहायला मिळणार आहे. व्हेरायटी निवडताना आपण कोणती काळजी घ्यावी आणि कोणती व्हेरायटी घ्यावी याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला व्हेरायटी तर सांगतोच, पण तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाईक मला मोटिवेट करण्याचं काम करत असते. तर आपण व्हिडिओ न लांबवता डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्यामध्ये जर सगळ्यात जी पहिली व्हेरायटी आहे ना, जे शेतकरी बऱ्यापैकी लावत असतात ना, ते म्हणजे अंकुर कंपनीची चिराग. शेतकरी मित्रांनो, चिराग या व्हेरायटीबद्दल तुम्ही ऐकलंच असेल किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याची लागवड सुद्धा केलेली असेल. या व्हेरायटीची उत्पादन क्षमता आपल्याला खूप चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. दहा बारा पंधरा क्विंटल पर्यंत हे उत्पादन शेतकऱ्यांना जाऊन देते. आणि सोबतल्या सोबत यामध्ये जर आपण विचार केला ना, तर जे काही मर रोग आपल्या हरभऱ्यामध्ये दिसते ना, तर मर रोगाला सहनशील असणारं हे वाण आपल्याला बाजारपेठेत पाहायला मिळते. खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना दिलेलं आहे, म्हणून मी या व्हेरायटीला पहिल्या नंबरवर ठेवलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा यावर्षी या व्हेरायटीची लागवड करून चांगल्यात चांगलं उत्पादन तिकडे घेऊ शकता. तीन महिन्यामध्ये जवळजवळ शंभर एकशे वीस दिवसामध्ये तुम्हाला चांगलं हे उत्पादन देईल. आणि यामध्ये जे काही लाग आहे ना, जे काही दाण्याची सिरीज असते ना, ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. तर तुम्ही नक्कीच या व्हेरायटीची तिकडे लागवड करू शकता. दुसरं इथं महत्त्वाचं वाण आहे शेतकरी मित्रांनो, जे म्हणजे जॉकी ब्याण्णव अठरा. हे सुद्धा वाण तुम्ही ऐकलंच असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याची लागवड सुद्धा केलेली असेल. जॉकी ब्याण्णव अठरा सुद्धा खूप चांगली आहे. यामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होत असतो आणि मर रोगाला सहनशील असणारे हे वाण आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला जे काही दाणा आहे ना, तो चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळतो आणि जे काही याचं उत्पादन क्षमता आहे ना, ते सुद्धा खूप चांगल्या शेतकऱ्यांना आलेली आहे. खूप चांगलं उत्पादन या जॉकी ब्याण्णव अठरा या वाणानं, हरभऱ्याच्या वाणानं शेतकऱ्याला दिलेलं आहे. म्हणून तुम्ही या व्हेरायटी सुद्धा लागवड तिकडे नक्कीच करू शकता. यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर तिसरी व्हेरायटीचा जर विचार केला ना, तर तुम्ही तिसऱ्या व्हेरायटीमध्ये तुम्ही दिग्विजय या व्हेरायटीची लागवड करू शकता. दिग्विजय हे वाण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये खूप चांगला प्रचलित आहे आणि बरेचसे शेतकरी या वाणाची लागवड करून चांगलं उत्पादन तिकडे घेत आहे. तर तुम्ही नक्कीच यावर्षी जर हरभरा उत्पा म्हणजे हरभरा लागवडीचा विचार करणार असाल तर तुम्ही दिग्विजय या व्हरायटीची लागवड करू शकता. चौथं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही यामध्ये दफ्तरी एकवीस नावाची एक व्हरायटी शेतकरी मित्रांनो, जे सोशल मीडियावर जे की आता तुम्ही इंस्टाग्राम किंवा युट्यूबवर बघत असाल की दफ्तरी एकवीस नावाची व्हरायटी मागल्या दोन वर्षामध्ये खूप चांगली फेमस झाली, कारण त्यामध्ये आपल्याला फुटवा आणि त्यामध्ये जे काही फुलांची संख्या आहे आणि जे काही फळांची संख्या आहे ना ते अप्रतिम पाहायला मिळाली होती. त्याचे बरेचसे व्हिडिओ व्हायरल सुद्धा गेलेले होते, म्हणून तुम्ही त्या व्हरायटी सुद्धा लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकता. सोशल मीडियाचा आपण आवाक्यात येतो नाही आहे, पण आपण जे काही अनालिसिस केली आहे किंवा जे काही आम्हाला शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे ना, मी त्याच व्हरायटी तुम्हाला इकडे सांगतोय. काही कोणतीच व्हरायटी मी प्रमोट करत नाही आहे. जे तुम्हाला तुम्ही लावलेली असाल किंवा तुम्ही त्या व्हरायटीचं जर उत्पादन घेतलेलं असेल ना, शक्यतो अशाच व्हरायटी तुम्ही तिकडे नक्कीच निवडल्या गेल्या पाहिजे, हेच माझी तुम्हाला म्हणणं आहे. आणि जे तुमचे प्र म्हणजे जवळचे शेतकरी आहेत त्यांना जर चांगल्या जे काही नवीन व्हरायटी आहे ज्या माझ्याकडून सुटलेल्या आहे, जर त्या व्हरायटी तुम्हाला चांगल्या वाटत असेल ना, त्या व्हरायटीची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता, असं काहीही बंधन नाही. तर तुम्ही दफ्तरी एकवीस या व्हरायटीची सुद्धा लागवड करून चांगलं उत्पादन तिकडे घेऊ शकता. आणि पाचवं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विजय या व्हरायटीची लागवड करू शकता. विजय आणि जे काही दिग्विजय सांगितलं ना, ह्या दोन्ही थोड्या सिमिलर आपल्याला पाहायला मिळतात, त्यांची ड्युरेशन ही सिमिलर आहे आणि उत्पादन क्षमता सुद्धा चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. तर असं एकंदरीत मी पाच वाणं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्ही या पाच पैकी कोणतंही वाण घेऊन आपल्या हरभरा जे काही तुम्ही करणार आहे त्यावेळेस तुम्ही निवडू शकता. आणि एक ॲडिशनल सांगतो, जे आमच्या विदर्भामध्ये चालत असतात ते म्हणजे अन्नागिरी नावाचा एक वाण आहे शेतकरी मित्रांनो. तर अन्नागिरी जर तुम्हाला कुठं भेटेल ना तर तुम्ही त्याची सुद्धा लागवड करू शकता, कारण आमच्या एरियामध्ये त्या व्हरायटीची लागवड बऱ्यापैकी लोक करत असतात आणि त्यापासून सुद्धा चांगलं चांगलं उत्पादन घेत असतात. फक्त टिप माझी तुम्हाला एकच आहे की आपण वाणं जरी सिलेक्ट जर चांगले करत आहोत ना, तर आपण त्याचं जे काही नियोजन आहे ना ते सुद्धा चांगल्या पद्धतीने तिकडे केलं पाहिजे. तर नियोजनासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हरभऱ्याचं तुम्हाला मी खत व्यवस्थापनापासून मर रोगावर कशा पद्धतीने नियंत्रण करावं किंवा जे काही हरभऱ्याचं उत्पादन आपण अधिक कसं घेता येईल ना, ते पण आपल्याला कमी किमतीत जास्त उत्पादन याबद्दल मी सगळे सगळे व्हिडिओज या चॅनलवर घेऊन येणार आहोत. म्हणून व्हिडिओला नक्कीच शेअर करून द्या आणि एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. धन्यवाद.